Hello dear students, today we are going to see would be sentences. Yesterday we had seen would sentences. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वुड बीचे कोणते वाक्य असतात, वुड बी नेमका कधी वापरायचा असतो हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. कालच्या तासामध्ये आपण वुड हे सहायकारी क्रियापद कशा प्रकारे वापरले जाते वाक्यामध्ये याविषयी आपण माहिती जाणून घेतलेली आहे. पण आजच्या तासामध्ये आपण वुड बी, बी जर वुडला लागून आलं असेल तर त्या वाक्याचा अर्थ कशा प्रकारे होतो याविषयी जाणून घेऊया. Let us see some sentences. आणि he would be. आता या ठिकाणी तुम्हाला इथे काय दिसत आहे? इथे फक्त तुम्हाला वुड आणि बी दिसत आहे. तर या बीचा अर्थ नेमकं काय होईल बरं, हे आपल्याला नेमकं जाणून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारचे आपण तीन प्रकारे वाक्य बघणार आहे. जसे की कालच्या तासामध्ये आपण वुडचा वापर कशा पद्धतीने केला जातो हे बघितलं होतं. मी क्रिकेट खेळायचे अशा पद्धतीनं, मी क्रिकेट खेळीन असे वाक्य जे आपण बघितले होते कालच्या तासामध्ये. तर अशाच प्रकारचं बी जर वाक्यामध्ये लागून आलं असेल तर त्याला कोणत्या प्रकारचे वाक्य म्हणायचे हे बघून घ्यायचं आहे आपल्याला. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस या वुडला बी जर लागून येत असेल तर एकतर हा मेन व्हर्ब म्हणून समजायचा, हा एकतर काय असतो मेन व्हर्ब. जे वाक्य कालच्या तासामध्ये आपण बघितलेलं होतं ते वाक्य म्हणजे कोणतं होतं? I would play cricket असं एक काल वाक्य आपण दिलेलं होतं. I would play cricket असं आपण कालच्या तासामध्ये वाक्य दिलेलं होतं, राईट? तर या ठिकाणी हा जो प्ले आहे या प्लेचा वापर कशामध्ये करण्यात आलेला आहे? हा जो प्ले आहे हा प्ले काय इंडिकेट करतो आहे? मेन व्हर्ब इंडिकेट करतो आहे. प्ले हे काय इंडिकेट करतो आहे? मेन व्हर्ब इंडिकेट करत आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी हा जो बी वापरलेला आहे, हा बी सुद्धा या वाक्यामध्ये काय घेतलेला आहे? मेन व्हर्ब म्हणून घेतलेला आहे. आता बी जर लागून आला असेल तर वाक्याचा अर्थ काय होईल बरं? नेमकं त्या वाक्याचा अर्थ काय घेतला जात असतो? He would be. बीचा अर्थ काय होतो? बीचा अर्थ होतो असणे. आता he would be, आता he would be वाक्य पूर्ण झालं आहे का? तो असेल एवढंच दिलेलं आहे. मग अशा वेळेस आपल्याला जर वाक्य वापरायचं असेल, बीचा वापर करायचा असेल तर सेंटेन्समध्ये कसा वापर होतो त्याचा? तर बघा या ठिकाणी तुम्ही असेही म्हणू शकता, he would be in the office, in the office.
बघा, इन the office म्हणजे he would be in the office. मग या ठिकाणी हा जो बी वापरलेला आहे, हा बी काय म्हणून वापरलेला आहे? हा बी तुमचा मेन व्हर्ब म्हणून वापरलेला आहे. या ठिकाणी या वाक्यामध्ये हा जो बी वापरलेला आहे, हा बी मेन व्हर्ब म्हणून वापरला आहे, कारण या शब्दामुळे काय झालेलं आहे? वाक्याची क्रिया कंप्लीट झालेली आहे. म्हणजेच वाक्याचा अर्थ काय होईल? He would be in the office म्हणजे तो ऑफिसमध्ये असेल, नाही का? याचा अर्थ काय झालेला आहे? तो ऑफिसमध्ये असेल, तो ऑफिसमध्ये असेल, हा त्याचा अर्थ झालेला आहे. बरोबर आहे. म्हणजे इथे जो प्लेचा वापर केलेला आहे, प्ले म्हणजेच मेन वर्ब झालेला आहे तो. I would play क्रिकेटचा अर्थ काय झाला? मी क्रिकेट खेळायचे. तर या प्लेचंच कार्य या ठिकाणी बी म्हणून करत आहे, कारण बीचा अर्थ काय झाला इथे? मेन वर्ब म्हणून वापरलेला आहे, असणे म्हणून. जर आपल्याला वाक्यामध्ये वापरायचा झाला असेल तर अशा वेळेस याचा अर्थ असेल, असेल असा घ्यायचा. ठीक आहे. म्हणजेच he would be in the office असं तुम्ही म्हणू शकता. He would be in the bank, तो बँकेमध्ये असेल, अशा पद्धतीने. म्हणजे तुम्ही नेमकं या ठिकाणी बीचा वापर जे वाक्यामध्ये घेतलेला आहे तो म्हणजे काय म्हणून घेतलेला आहे? असेल हा म्हणून त्याच्या ठिकाणी वापर केलेला आहे. अशाच प्रकारे आपण वुड बीचा वापर बघूया. He would be, he would be. आता या ठिकाणी वुड बी आलेला आहे, पण जर आपल्याला दुसऱ्या प्रकारचे वाक्य बघायचे असेल बीचे तर नेमकं काय होईल, कोणता शब्द घेता येईल? जसं की he would be thrown out, thrown out from the house, from the house, from the house. तर या ठिकाणी बघा नेमकं तुम्हाला इथे काय दिसत आहे? इथे बी आलेला आहे, he would be. आता बी हा काय म्हणून आलेला आहे? प्रत्येक वाक्यामध्ये वेगवेगळं बीचं कार्य दिसत आहे. इथे तुम्हाला हा जो बी वापरलेला आहे हा एक काय वापरलेला आहे? एक वुड जो आहे, तर वुड हे सहाय्यकारी क्रियापद म्हणजेच काय? मॉडल ऑक्झलरी. या ठिकाणी मॉडल ऑक्झलरी या ठिकाणी वापरण्यात आलेला आहे. वुडचा वापर काय म्हणून वापरलेला आहे? मॉडल ऑक्झलरी, त्याला आपण सहाय्यकारी क्रियापद असं म्हणत असतो, सहाय्यकारी क्रियापद. त्याचबरोबर या ठिकाणी हे जे वूड आलेलं आहे, तर या वूडच्या नंतर काय दिसत आहे? बी. आणि त्यानंतर काय आलेलं आहे? थ्रोन आलेलं आहे. थ्रोन हे काय आहे? थर्ड फॉर्म ऑफ वर्ब आहे, म्हणजेच क्रियापदाचं तिसरं रूप. मग हे जे वाक्य दिलेलं आहे, इथे पण बीचा वापर केलेला आहे. मग इथे सुद्धा तुम्ही असेलच अर्थ घ्याल का? नाही. तर वाक्याच्या अर्थानुसार, वाक्याच्या रचनेनुसार हे जे दिलेलं वाक्य आहे, हे दिलेलं वाक्य कसं आहे? इन पॅसिव्ह फॉर्ममध्ये आहे, म्हणजे पॅसिव्ह रचना केलेली आहे याची, पॅसिव्ह फॉर्ममध्ये आहे. आणि ज्या वेळेस बीच्या नंतर क्रियापदाचं तिसरं रूप आलेलं असते, त्यावेळेला नक्कीच ते वाक्य पॅसिव्ह फॉर्म आलेलं झालेलं असते. म्हणजेच काय या ठिकाणी, तर हे जे वाक्य आहे या ठिकाणी पॅसिव्ह रचना केली जात असते, म्हणजे third form of verb use केली जात असते. मग याची जी क्रिया आहे, तर हे त्याने या म्हणजे हे त्यानं केलं नाही तर त्याच्यावर केली जात असते. पॅसिव्ह फॉर्मची रचना कशी असते की हे त्याने केले नसते पण त्याच्यावर केल्या जात असते, घडून आणली जात असते, ती क्रिया यामध्ये दाखवली जात असते. म्हणजे हे त्याने स्वतः केलेलं नसते तर त्याच्यावर अशा प्रकारे घडून आणल्या गेलेलं जात असते किंवा घडवल्या जात असते अशा प्रकारे. आता बघा याचा अर्थ काय होईल? He would be thrown out from the house. वाक्याचा अर्थ काय होईल? त्याला घरातून हाकलण्यात येईल, म्हणजे येईल म्हणजे त्याच्यावर ही गोष्ट करण्यात आलेली आहे नाही का, घरातून हाकलण्यात येईल त्याला घरातून, फ्रॉम the house म्हटलं तर घरातून, थ्रोन आउटचा अर्थ होते हाकलणे, घरातून हाकलण्यात येईल, येईल, येईल. म्हणजे अशा प्रकारचा या ठिकाणी काय होईल? अर्थबोध होईल. He would be thrown out from the house म्हणजे त्याला घरातून हाकलण्यात येईल. हे त्यानं केलेलं नसते, त्याच्यावर केलेली क्रिया असते. हे त्याने केले नाही तर त्याच्यावर ती गोष्ट केली जात असते. अशा वेळेस या वाक्यामध्ये बीचा वापर करायचा असतो. आणि कधीही लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस सहाय्यकारी क्रियापदासमोर बी लागून येत असेल तर त्यावेळेस कधी पण क्रियापदाचं कोणतं रूप घ्यायचं असते? तिसरं रूप तुम्हाला घ्यायचं असते. ठीक आहे. तर इथे जो बी वापरला हा का म्हणून वापरला वाक्यामध्ये? मेन व्हर्ब म्हणून वापरला. आणि जर मेन व्हर्ब म्हणून जर वाक्यामध्ये बीचा वापर केला जात असेल तर त्याचा अर्थ काय घ्यायचं? असेल, असेल अशा पद्धतीचं, असेल किंवा असेल, हा अशा पद्धतीने त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे? वाक्याचा बोध घ्यायचा आहे. या ठिकाणी बी वापरला आपण, Would be घेतलेला आहे, पण बीच्या नंतर काय वापरलेलं आहे? थर्ड फॉर्म ऑफ व्हर्ब आलेला आहे. थर्ड फॉर्म ऑफ व्हर्ब आला आहे म्हणजेच क्रियापदात तिसरं रूप आलेलं आहे. जर वाक्यामध्ये तिसरं रूप आलेलं असेल, वाक्यामध्ये क्रियापदाचं जर तिसरं रूप आलेलं असेल तर त्यावेळेला हे त्यांनी केलं नसून त्याच्यावर ते केल्या जाते, अशा प्रकारची जी गोष्ट दाखवली जाते त्यावेळेस या ठिकाणी या पॅसिव्ह वाक्य तयार केले जाते. तर अशा वेळेला त्या वाक्याचा अर्थ काय झालेला आहे? त्याला घरातून हाकलण्यात येईल, अशा पद्धतीचा आता या पद्धतीने त्याचा अर्थ होईल. Sentence he would be, इथे सुद्धा आपण वुड बीच घेणार आहे. म्हणजे आपण बीचे जे वाक्य आहे तीन प्रकारे कशा प्रकारे ते बघत आहोत. He would be playing, he would be playing. जसं की आता याचा अर्थ काय होईल? He would be playing म्हटल्यानंतर याला काय आपण म्हणणार? तर या ठिकाणी he would be playing ही तुम्हाला हे वाक्य जे दिसेल हे तुम्हाला कसं वाटत आहे? क्रिया चालू आहे नाही का, म्हणजे कंटिन्युअस दिसत आहे. पण तुम्हाला आणखी एक प्रश्न पडला असेल की कंटिन्युअस ॲक्शन तर प्रेझेंट टेन्समध्ये सुद्धा वापरले जाते, तर he is playing असं सुद्धा म्हटलं असतं. हो, he is playing आपण असंही म्हणता आलं असतं. पण he is playing कधी वापरायचं विद्यार्थी मित्रांनो? ज्यावेळेस तो आत्ता खेळत आहे, आत्ताची जी परिस्थिती दाखवायची असेल सद्यस्थितीची, करंट पोझिशन, तर अशा वेळेस आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा वापर करत असतो. पण इथे काय घेतलेलं आपण? बी प्लेईंग घेतलेलं आहे. He would be playing, तर याचा अर्थ काय झाला? आता he would be playing, तो खेळत असता, खेळत असता तो आता खेळत आहे का? नाही, तो खेळत असता, अशा पद्धतीने. बी प्लेईंग इन टीम, तो टीममध्ये खेळत असता, पण तो आता खेळत आहे का? नाही आहे. जर त्याला संधी मिळाली तर तो खेळलाही असता. पण या ठिकाणी अशा प्रकारच्या वाक्याचा वापर यावेळेस एखाद्या सहाय्यकारी क्रियापदासोबत होत असतो. म्हणजे सहाय्यकारी क्रियापद म्हणजे नेमकं काय? वाक्यासोबत तो एक सपोर्टर म्हणून काम केलं जात असते. वाक्याचा अर्थ पूर्ण लावण्यासाठी एक सपोर्टर म्हणून या ठिकाणी याचा वापर केला जात असतो. म्हणून या ठिकाणी would be playing in team, would बीचा वापर आपण या ठिकाणी केलेला आहे. मग याचा अर्थ काय झाला? तो टीममध्ये खेळत असता, खेळत असता, खेळत असता म्हणजेच काय? तो टीममध्ये खेळत असता, पण आता खेळत आहे का? नाही. When he got a chance, ज्यावेळेस त्याला चान्स मिळाला त्यावेळेस तो खेळू शकतो, नक्कीच खेळेल. पण he is playing cricket म्हटलं किंवा he is playing म्हटलं तर तो आत्ता खेळत आहे ही पोझिशन दाखवायसाठी त्या ठिकाणी तुम्हाला he is प्लेईंगचा वापर त्या ठिकाणी दिसून येतो. पण इथे तसं घेता येत नाही. जसं की शी is cooking, ती स्वयंपाक करत आहे, तर त्याच वाक्याला आपल्याला she would be cooking म्हणजे ती स्वयंपाक करत असती, पण आता करत आहे का? नाही, ती बाहेर गेली आहे, म्हणजे शाश्वती नसणे अशासाठी, म्हणजे कन्फर्म नसणे. दुसऱ्या पद्धतीने सुद्धा आपल्याला म्हणता येईल he would be studying, तो अभ्यास करीत असता, पण तो करीत आहे का? नाही. म्हणजे नेमकं काहीतरी दुसरंच काहीतरी काम करत असेल, अशा वेळी सुद्धा याचा वापर केला जातो. म्हणजे अशा पद्धतीने सुद्धा आपल्याला या ठिकाणी वुड बीचा वापर कशा पद्धतीने करायचा हे आपल्या लक्षात आलं असेलच, बरोबर आहे. जे आपण कालच्या तासामध्ये वूडचा वापर बघितला होता, करायचे, करीन अशा प्रकारचे शब्दप्रयोग येत असायचे, पण ते वाक्याच्या टोनिंगनुसार येत होते. जसं वाक्याचा काळ जे आपल्याला वेळेवर सजेस्ट होते त्यानुसार आपण बोललं पाहिजे त्या ठिकाणी. ठीक आहे. मग या ठिकाणी बघा, she would be playing in team. इथे तुम्हाला सहाय्यकारी क्रियापदासोबत बी लागून आलेला आहे आणि बी लागून त्यासमोर काय आलेलं आहे? व्हर्बला ING लागून आलेला आहे, राईट. म्हणजे तो टीममध्ये खेळत असता म्हणजे खेळत असता म्हणजे हवेत असं बोलल्यासारखं त्या ठिकाणी बोलल्या जाते, पण कन्फर्म तो खेळत आहे हे जेव्हा आपण म्हणत असतो त्यावेळेस त्याच्या प्रकारचे वाक्य वापरले जाते प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा वापर. म्हणजे सद्यस्थितीत तो खेळत आहे अशा प्रकारचं जर बोलायचं झालं तर त्या ठिकाणी प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा वापर त्या ठिकाणी केला जात असतो. तर आपण आजच्या तासामध्ये आपण वुड बीचे तीन प्रकारे वाक्य कशा पद्धतीने बघितलं जाते हे बघितलं. जसे की फर्स्ट, वुड बीचा वापर वाक्यामध्ये मेन व्हर्ब म्हणून सुद्धा केला जातो. बीचा वापर वाक्यामध्ये मेन व्हर्ब जर केला असेल तर त्या ठिकाणी बीचा अर्थ काय म्हणून घेतला जातो, तर त्या ठिकाणी असेल किंवा असेल, असेल किंवा असेल असा अर्थ घेतला जातो. दुसऱ्या वाक्यामध्ये आपण वुड बी वापरलेला होता, पण त्या ठिकाणी ते वाक्य कसं आलेलं होतं? इन पॅसिव्ह फॉर्म. म्हणजे दिलेल्या वाक्यामध्ये जर पॅसिव्ह फॉर्म म्हणून जर वापरायचं असेल तर अशा वेळेस वुड बीच्या नंतर त्या ठिकाणी क्रियापदाचं तिसरं रूप आलेलं होतं, म्हणजे बीचा वापर त्या ठिकाणी केलेला होता, म्हणजे पॅसिव्ह फॉर्मसाठी सुद्धा बीचा फॉर्म वापर केलेला होता. आणि तिसऱ्या वाक्यामध्ये या ठिकाणी इथे जे बी वापरलेलं आहे पण बी ॲज अ सपोर्टर म्हणून या ठिकाणी वाक्यात वापरलेला आहे. त्यानंतर क्रियापदाला काय लागून आलेला आहे? ING लागून आला आहे. म्हणजेच काय, सद्यस्थितीत तो खेळत नसून खेळायला चान्स मिळाला असता तर अशा वेळेस जर बोलायचं असेल तर अशा पद्धतीचा आपण त्याचा वापर करू शकतो. ठीक आहे. In the next video we will see the remaining portion of this grammar topic. Thank you.